विभा सौंदडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहू.
नाला का मला वाटतं महार घालून काय करतात.
ए, पहारेकरी!
हा कोण आलं?
कोण आहे रे?
काय झालं? बाहेर रे. अरे महाराज कुठं आहे?
काय ते झालं काय?
अरे आनंदाची बातमी. आणि मग
ए महाराजाला बोलो.
कोणत्या आनंदाची?
आनंदाची ना हो, आनंदाची म्हणजे जी गोष्ट त्यांनी ही केली होती ती झाली.
त्या आनंदाची
थांबा थांबा बोलवतो. महाराज,
आमची तलब जिरवू नका.
हो महाराज, महाराज कुठे गेले? महाराज
का रे, विश्रांती चालली असताना ओरडाय काय झालं?
काकासाहेब आलेत.
काकासाहेब आलेत?
मग
मुलगा संघ आहे का?
एकटंच आहे राव, मुलगा पोरग काय दिसत नाही, एकटंच आलाय.
एकटाच? ठीक आहे, एकटेच आलेत का?
हो
आतमध्ये पाठवून द्या.
या तुम्ही बसा. हो काका या.
म्हणजे परवानगी आहे का रे?
परवा दिवशी आता बोलवले.
परवा परवा दिवशी नाही, आता बोलवलं परवा दिवशी.
परवाच काय? अरे अरे परवाच काय? परवाच काय?
अरे
परवा दिवशी बाची माती लोटायचे काय?
पुन्हा पुन्हा या माशी
मग परवा दिवशी काय म्हणतोय?
तुमच्या बाची माती
अरे आज जाऊ महाराजाकडे, काकासाहेब आले तर आत येण्याची परवानगी करा.
असं करा, तुमच्या बाची माती लुटून पुन्हा या.
आलाय का? अरे उठा महाराजाला.
तुम्ही कशाला हाणलं मला? ठेस लागली राव, पडलो.
महाराजाचा अंड उतरते.
सांगितलं.
अंगावर कशाला पडला?
आम्ही ठेस लागून पडलो, कशाला मारायचं मग?
तो आडवा बोलतो म्हणून मी मारलं.
नाही लागले,
हाणू नका हो, ती भेटते तुम्ही हाणू नका. तुम्ही मला मारल्यामुळे त्याला मारलं म्हणून ते भेले.
महाराज नमस्कार.
आलं बघा.
लागलं का काय कुणाला ठाव.
ए, शहाणपणा करू नकोस.
अहो हे सगळे केले हो का याने?
अरे मग त्याला केला, मग तू माझ्या गाव पडतोस की काय?
राजा पुढे बोला जरा.
माझ्या माझ्या पुढे जाते.
हा?
अरे तुला काय अक्कल आहे का? अक्कल आहे का?
माझ्याकडे काय तुझा? मला मला अजून करतोस का तू?
मी सांगतोय अहो तुम्ही हाणू नका, ते भेटतंय.
आता झालं एवढं भास झालं की
मला मारलं का त्याच्याकडे येईल जाईल म्हणून ते भेटतंय.
हराम हो, चाल बाजूला.
महाराज एकटे आलं म्हणजे
एकटेच आलात? माझा मुलगा
आहेत, सुखरूप आहेत, त्याची चिंता करू नका.
सुखरूप आहे?
आणि त्यांची पत्नी हे सुखरूप आहे, म्हणजे त्यांचा गंधर्व पद्धतीने विवाह झाला आहे. तीन माणसांनी पाहिलेली फक्त स्त्री.
प्रधानजी, आनंदाची बातमी दिली तुम्ही.
बोला. हो, हे सांगण्यासाठी आलो आहे ना.
तीन माणसांनी पाहिलेली मुलगी मिळाली.
हो, कुठल्या गावचे आहे?
पण ठीक आहे, कोणतं ए
चला, गाव कुठलं ते?
बरोबर आहे त्याचं.
तीन माणसांनी मुलगी तुम्ही पाहून त्याला लग्न केलं.
हो.
कोणत्या राज्यातील आहे?
काय
राज्य कोणतं त्यांचं?
राजे कुठल्या इथले करसुंदीची जवळ असेल? कुठल्या गावचे आहे सांगा की महाराज सांगते तर.
करतो कोण? अरे मग सांगतो, दम नाही ना काय.
हा, सांगा.
आता काय म्हणाला महाराज की त्यांचं गाव.
कोणत्या राज्यातली आहे आणि त्यांचं गाव कोणतं हे कळू द्या, म्हणजे आम्हाला संपूर्ण जग जाहीर करता येईल. राजकुमाराची हे राज्यातील सासरवाडी त्यांचं ते गाव आहे ते सांगा.
महाराज आहे, मी खोटं कशाला बोलू?
हा बोला. खोट
त्या गावाचं नाव सांगता येणार नाही.
कसं बोलताय?
हा सत्य ते बोलतो आहे, पण बाळराजे अगदी सुखरूप आहे, त्यांची पत्नी सुखरूप आहे.
बांध करा.
पाहुणं तर कुणाचं आहे ते?
मी अरे ऐकून घ्या की रे मी काय म्हणतोय ते, का शिकायला आले सगळे?
काय अवघड आहे राव.
बोला महाराज बोला.
गावाशिवाय नाव नाही, नावाशिवाय गाव नाही.
हो बरोबर आहे.
बर ठीक आहे, नसू द्या गाव, त्या गावाला नाव नसू द्या. त्या मुलीला आई वडिलांचं नाव तरी,
काय म्हणाला? त्या मुलीच्या
मुलीच्या आई वडिलांचं नाव तरी कळू द्या.
ते सुद्धा सांगता येणार नाही.
तर
बर ठीक आहे, नवीन सोय पण झाला असेल, अगदी बरोबर आहे. बरं ते धर्माचे कोणते आहेत, जातीचे कोणते आहेत ते सांगा, त्यांचं देवा कोणतं ते सांगा, त्यांचा कुलस्वामी कोण ते सांगा.
हा कुलस्वामी सांगा किंवा मुलीच्या आई वडील वाघ्या मुलीची पार्टी आहे का?
महाराज तुम्ही विचारताय, मलाही मान्य आहे, पण ते सुद्धा सांगता येत नाही.
हा?
ते देखील सांगता येत नाही.
नाही
मग कसं लग्न?
थांब रे, त्यांची जातकुळ सांगता येत नाही, त्यांचं देवात सांगता येत नाही, राज्य सांगता येत नाही, गाव सांगता येत नाही. मग मला तुम्ही सांगा, त्या मुलीच्या आई वडिलाचे पाहुणे कुठल्या राज्यात आहेत ते सांगा.
महाराजे, तारा किंवा मारा ते सुद्धा सांगता येत नाही.
ते देखील सांगता येत नाही, ते देखील सांगता येत नाही, ते देखील सांगता येत नाही. काय सांगता येत आहे मग? काय सांगता येत आहे मग?
सैजन मी शिरकमने दुष्ट जनाचे, सैजन मी शिरकमने दुष्ट जनाचे, जन मी शिरकमने दुष्ट जनाचे. लाविलास पट्टा राजधर्माला, लाविलास पट्टा राजधर्माला, सैजन मी शिरकमने दुष्ट जनाचे, सैजन मी शिरकमणी वृद्ध जनाचे, सैजन मी शिरकमणी वृद्ध जनाचे.
काय म्हणून प्रधानजी म्हणून आमच्या राज्यात नोकरी स्वीकारली? कोण दिसतोय मी?
महाराज, आपण माझं काय चुकलं ते तर सांग.
काय चुकलं? माझा चुकलंय, माझी चूक झाली.
म्हणजे
नाही ती माणसं न ओळखता आम्ही तोंड घातलं आणि आमचं तोंड घाण करून घेतलं. अक्कल तुमच्या जवळ घाण ठेवली.
महाराज काय बोल,
भानकार,
कसले घाण?
आम्हीच मूर्ख राहिलो. मोठ्याच्या संगतीत राहून आम्हीच काहीतरी घाण खाल्ली असं वाटायला लागलं. का का सांगता नाही?
महाराज स्वतःला का कमी लागताय? मी जे काय सांगतो ते सत्य आहे.
सत्य
हा
आत्ताच्या आत्ता चालतं व्हायचं, चालतं व्हायचं.
काय महाराज?
माझ्या मुलाच्या केसालाही धक्का जर लागला तर मी मी जुबान सोडणार नाही, जुबान सोडणार नाही मी. राजाचा शब्द आहे हा. माझ्या एकुलत्या एक पोराला तुम्ही गोड बोलून नेलं, लग्न केलं, तीन माणसानं बघितलेली मुलगी.
महाराज मी सगळं सत्य सांगतोय. तुमचे बाळ राजे सुखरूप आहेत, तुमचे सून सुद्धा सुखरूप आहे.
काय सत्य सांग?
त्या परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो.
मग ती सुखरूप आहे.
हो,
आमच्या घरात कडूची अवलाद करून दिली. हो, कुणाची जातपात नाही, कुणाची अवलाद आहे ती?
कसली घाणेरडा आरोप करता?
बाप एकाची, बाप एकाचा, आई एकाची. आणि तसली अवलाद आमच्या राज्यात आल्यानंतर या राजाला तोंड दाखवायचे कुठं पाळी आहे?
वा महाराज, आटोकाट प्रयत्न केले जे चांगलं तुम्हाला नको आहे. ठीक आहे, म्हणजे मला हातपार, पण कान खुले करून ऐका.
काय
ज्यावेळी तुमचा मुलगा सून या दरबारात हजर करीन त्यावेळी मी माझं तोंड येत आहे.
थांब थांब जरा. हे तुम्ही मुलगी पाहिली, तीनच माणसाने पाहिली मुलगी, आणि तीन माणसांनी पाहिली आणि त्याच्या आई वडिलाचं नाव कोण सांगायचं? ठीक आहे, तो म्हणलाय ना तुमची सून आणि मुलगा घेऊन येतो, ये मुलगा घेऊन ये, सून घेऊन ये.
त्या कोणती जी बाई आहे ठरलं लग्न झालंय त्या बाईला तिची जातकुळ विचारल्याशिवाय दरबारात घेत नाही मी. मी कोण जाती नाही, कोण आहे सांग.
जातीनं कोण आहे सांग, तुला माहित आहे.
कोण जाती नाही मी ती सांग.
तू ज्योतिबाचे शिदोबाच्यात घालून मोकळा झाला तुझे. जातीनं कोण आहे आता आपल्याला एवढं जातीने एवढं आपल्याला कळत नाही का?
कोण आहे मी?
आपण एकातलंच की मातंगच की. आम्ही दोघं म्हणतोय, आम्ही दोघं.
अरे आपल्या दोघांच नव्हतं, त्यांचं सांग म्हणलं होतं तुला.
ते चुकून मला माहित आहे इथं.
सूर्यवंशी आम्ही आहोत, क्षत्रिय क्षत्रिय आहोत कुरुवंशी.
अरे बा छत्र्या ऐकणार आहे.
काय
तुम्ही काय म्हणलं छत्र्या?
काय क्षत्रिय बोलता येत नाही, बोलू नकोस.
आता म्हणलं नाही का? काय म्हणला क्षत्रिय?
कुणाच्या फडीवरती दहा अंकी अक्षर असत?
हा नाना तिच्या मला माहित आहे, मला माहित आहे.
अरे राज
अस्सल साप असतो ना,
हा असं साप असतो नाही.
हा
त्या सापाच्या फणीवरती दहाचा आकडा असतो आणि त्याला दंश केला ना तोंडातून फेस येऊन माणूस जागच्या जागी खलास होत असतो.
हा त्या सापाचं नाव मला माहित आहे, भोकरा.
काय डोक्याला पश्चाताप.
जाऊ दे त्यांचं त्यांचं कोबरा म्हणायचं ते तुका भोकरा म्हणतोय.
ते काय कुठला कोबरा
जाऊ दे आता ते लग्न नाही पण त्याला पै पाहुणं माहित नाही कुणाची पोरगी घातल्या गळ्यात कोणास ठाऊक.
तुला काय घेणं आहे? आपल्याला तर माहित आहे का ती पोरगी आपल्याला जाऊली आहे का?
हा आपण लग्न ठरले कवा येते तेव्हा बघू चल.
कोणाचं लग्न झालेलं आपल्याला माहित आहे का? बरोबर बरोबर आहे.
वा परमेश्वरा, जिथं न्यायच नाही तिथं राहून काय करायचं? महाराजाची समजूत काढली पण त्याला पटलं नाही. मीच नालायक आहेस आणि मला हद्दपारची शिक्षा दिली. परमेश्वरा, मला हद्दपार केली याचं दुःख नाही, पण माझ्या हातून वाईट काय घडलाय परमेश्वरा तोच मला वाचव. आता आता त्या तलावावर जावावर तो लाल त्या काय करायचं परमेश्वरा? अरे अरे, तो लाल जर माझ्याजवळ असता तर त्याची भेट घेऊन इकडे घेऊन आला असतो. पण नाही असंच आपण भटकत फिरलं पाहिजे. लक्ष्मीजवळ लाल आहे, पण आता कुठे भटकायचं? शोधत शोधत गेलं पाहिजे. एक ना दिवस माझ्यासारखा उगवेल आणि माझी राजकुमारची भेट होईल. परमेश्वरा गेले पाहिजे.
पुढे.
स्वदेशी पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते तपाती पूज्यते राजा. तपश्चर्या केल्यामुळेच राज्य प्राप्त होते आणि तेही राज्य टिकवणे म्हणजे अत्यंत कठीण आहे. राजाने प्रजा ही आपली मुलं समजून राज कारभार हाकावा, नाहीतर मी राजा आहे, मी मोठा आहे, मी करेल ती पूर्व दिशा असे समजून न्यायाला पायाखाली तुडवून अन्यायाचं थैमान घातलं तर अशा राजाचा राजडोला कधी ढासळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ब्रह्मानंद स्वामींनी म्हटलं आहे, कोई गर्व कर नर बोल के ये सब दुनिया फानी है, विंची जाए सपनों की माया जमान जाने का पौनी है. तो ब्रह्म रुद्र इंद्र जल जाए तो क्या तेरी जिंदगानी है, पल भर में होई नाश तो व्यर्थ बड़ा अभिमानी है. देवाधिकांचा गर्व सुद्धा शेवटी कडेपर्यंत जाऊ शकला नाही, तर तुम्हा माणसांचा गर्व काय शेवटपर्यंत जाणार आहे. म्हणूनसाठी माणसाने काय केलं पाहिजे की जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, पण मायेचा मांडव मात्र शेजाऱ्याच्या दारापर्यंत घालावा. यालाच खरा जातीवंत माणूस म्हटला जातो. नाहीतर चाल ठेवायची राजहंसाची आणि वागणूक ठेवायची गिधाडाची, थू त्याच्या जिण्यावरती. अशा माणसाला कवडी मोल सुद्धा किंमत नाही. पण हो, अजून नोकरांचा पत्ता नाही. नित्य नियमाप्रमाणे आम्हाला शिकारीला जायचंय. हवालदार, काय रे, तुम्हाला काय सूचना दिली होती ना?
काय
उद्या सकाळी आम्हाला शिकारीसाठी जायचंय, सर्व तयारी करा म्हणून सांगितलं होतं.
शिकारीला तुम्ही सांगितल्यावर रात्रीच कुत्रा आणून बांधलंय म्या.
काय म्हणाला?
शिकारीला जायचंय ना होय?
शिकारीला मग कुत्र्याची काय गरज रे?
ए थांब रे, तू तू कोणची शिकार म्हणलास?
कोणची कुत्री?
तुम्ही कुत्रा
कुत्री आपण घोरपडी शिकार करायचंय नालाय का नाही?
मग काय
तू राहू दे, कुत्रा कुत्रा शिकार करायची नाही ती.
नाही का
बंदुकीचं लायसन घेतलंय मी.
घेतलंय का?
बंदुकीचं लायसन तुम्ही घेतलं आहे कशासाठी रे?
हो. समजा जर आपल्या अंगावर वाघ आला, बंदूक कुठं वागवत बसता हो?
म्हणजे बंदुकीचं ओझं कुठं जंगलामध्ये वागवायचा?
कोण घेऊन फिरायची डबल बारी रायफल त्याच्या अंगावर?
बर, समजा आपण जंगलामध्ये गेलो आणि जर वाघ आडवा आला तर काय करायचं आपण?
हा हा वाघच नाही, कुठलाही प्राणी उद्या सरळ अंगावर म्हणायचं, अंगावर आला आला, ए खबरदार म्हणायचं, अंगावर येतील.
बर,
हे बाप बंदुकीची लायसन आहे.
म्हणजे तो नेमका कोण आहे?
लायसन त्यासनी जावं जातो, मग भिवून येते ते आपल्याकडे. काय ना आलाय काय माणूस. सगळी काय
काय सांगावं काय नाही याची काही कल्पना नाही.
शिकारीची तयारी केली सगळी,
सर्व तयार केले आहे.
बंदूक तलवार सगळे घेतले.
हत्यार वगैरे घेतले का सगळे?
अहो सगळं घेतलंय, काट्या, गाडग, गुलाल, सुतळ्या, पांढरं कापाड.
थांबरे, काट्या कशासाठी घेतल्या?
हा आणि तिथं शिकार नाही झाली तर उन्हाळ्याचे दिवस आहे, तुम्हाला बसाय सावली करायला पाहिजे का नको?
बरोबर आहे.
बांधाय सुतळ्या पाहिजे, वर पांढरं कापा टाकाय पाहिजे. पाणी पे पाणी प्यायसाठी तुम्हाला गाडगं गार पाहिजे का नको?
म्हणजे मंडप टाकण्यासाठी,
अरे गुलाल
थंड पाण्यासाठी मडक,
गुलाल राहिला की
गुलाल आणलाय की. शिकार झाली म्हणजे शिकार झाल्यावर त्यावर टाकून वाजत गाजत घेऊन जायचं.
गुलाल कशासाठी रे?
आल्या का हे राहिले की सुपन तांदूळ.
काय रे आणले.
त्याचं काय काम आहे रे?
मुकाम पडला तर भात खायला नको, आपल्याला काय स्वयंपाक करायचे.
अरे लगा चार वैरणीच्या पेंड्या पाहिजे त्या.
बरोबर आहे.
चार वैरणे होय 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 चूल पेटवायला पाऊस पडल्यावर काय करायचं? वैरणे पेंड्या आणल्या.
असं ना?
आज ते इबीत इबीत घेतल्यात का खिशात?
हे कशाला?
आज महाराज आंघोळ केल्यावर शंकराची भक्ती करते, इबीत वैरणी
अरे हो लगा ती राहिली की लगा. मी गुप्त हत्यार घेतले,
कोणतं रे?
कुणालाही दिसता कामा नये.
असं कोणता हत्यार घेतला आहे?
ब्लेड.
तुला दाढी करणार आहे काय?
दाढी करायची का जंगलात जाऊन केस काढायचे? काय अक्कल आहे? हा दाढी करायची असली तर ब्लेड पाहिजे हो.
काही गरज नाही.
सगळी तयारी केल्या, जायचं चला चला जंगलात जाऊ.
चला ताबडतोब. तुला शिकारीचे हत्यार घ्यायला सांगितले नाही.
शिकारीला जायच्या अगोदरच आडवा इवळलाच का? आता शिकार होईल का? जनावर एक आडवा येईल का? इवळलाच.
आलाय का?
नाही नाही, पण शिकारीला जात असताना हे हातार कोणतं घेतलं रे?
आईला काय येडायचं तुम्ही, मला काही कळेना.
कालवा शिवाय कालवा केल्याशिवाय जनावर भोजून पळेल का नाही?
कळत नाही. दुसरी गोष्ट, आणि तिथे गेल्यावर काय करायचंय तुम्हाला माहित नाही.
आणि आपल्याला दिसतंय हा काय
संध्याकाळी झोप लागणं म्हणजे काय उपसत बसायचं, काय करायचं? अहो चार पाच अहो चार आपण म्हणल्यावर झालं.
त्या देवाचा आपण म्हणायला स्वर पाहिजे का नको? म्हणून तर
देवाचे अभंग म्हणण्यासाठी चालला आहात का तुम्ही?
जंगलात आपण जोगता घेऊन निघाले.
झोपताना झोपताना हो.
तू बोलला तर माझ्यावर आणलं तू.
चला हे बघूया याच्या जंगलात काय गावते का,
चला काय गावतो बघू.
चला ताबडतोब.
काय गावते का? चला चला.
एक काम करा, एक काम करूया. हे बघा इथं त्या जंगलात जाऊ. हे बरं का महाराज, ही दाट जंगल आहे का नाही, तिकडे जाऊया.
हा
आता सगळे दिशा फिरून झाले. त्या
झाली की मगाशी झाडाची नाव.
अजून राहिले की
झाडे आहे काय वड आहे ती पलीकडे द्राक्षाची याला इथं.
चला
समोर तलाव दिसतो आहे, त्या तलावाच्या ठिकाणी जाऊया,
हा
पाणी पी.
थंडगार पाणी पिऊया आणि नंतर आपण पुढे वाटचाल करूया. म्हणजे काय हवालदार, हा तलाव किती सुंदर आहे, पाणी किती
आईला बघा पाणी कसं शोधून काळ घोर पाणी.
काळं भोर पाणी आहे.
ए
चला या ठिकाणी थांबूया, आपण थोडं पाणी पिऊन आत्मा शांत करूया आणि नंतर आपण पुढे निघून जाऊ.
आपण दोघ जण अगोदर पिऊ ना, या अवलाद पाकच पिऊ.
पाक पाणी प्यायला मी काय करतो, एवढं पितो रे.
लक्ष्मी, बरेच दिवस झाला आपण या पाण्याच्या खालीच आहे. तात्या साहेब त्या ठिकाणी आपली वाट पाहत असतील, तेव्हा माझी तुम्हाला विनंती आहे, तात्या साहेब वरती आलेत का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला गेलं पाहिजे.
होय धनी, जाऊया की. तुम्हाला सांगू का, तुमचं माझं लग्न झाल्यापासून माझ्या मनाला एवढा आनंद होतोय, कसं सांगू तुम्हाला.
बोला, का नाही होणार? कारण बाईचं आयुष्य हे पती विना शोभत नाही. ज्याप्रमाणे एखाद्या गुलाबाच्या फुलाला काट्यांचा बहार असतो, पण त्या काट्यांचा त्या गुलाबाच्या फुलाला माहित नसतं किती मोठं महत्व आहे. त्याप्रमाणे बाईच्या जीवनात ज्यावेळी बाईच्या सोबतीला तिचा नवरा असतो, ज्यावेळी बाईच्या कंपाळाला कुंकू असतं, त्यावेळी त्या बाईला या समाजामध्ये फार मोठा मान मिळत असतो. तेव्हा आम्ही तुमच्या सोबतीला आहोत, त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही.
होय धनी,
Jaysing Pachegaonkar
तुमच्यावर माझा विश्वास आहे.
असं ना, त्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
हो, कसं सांगू तुम्हाला?
बोला,
अहो, आई मला सोडून गेली, बाप सोडून गेला आणि तुम्ही माझ्या जीवनात आला.
काळजी करू नका, कारण मी तुम्हाला शब्द दिलाय, तुमचा साता जन्माचा सोबती झालोय मी. जोपर्यंत या शरीरात प्राण आहे तोपर्यंत तुमची साथ संगत कधीच सोडणार नाही.
मला काहीतरी सांगायचं आहे.
अरे म्हणजे असं मनातलं तुम्हाला काय सांगायचं आहे सांगा ना, मनामध्ये कोणत्याही प्रकारचा संकोच आणू नका.
हो, बर बर. मर्जी तुमची मी सांभाळीन,
अरे वा,
मर्जी तुमची मी सांभाळीन, हृदय द्या सदा सख्या हो,
बोला.
सख्या हो, आज मला सावरा, सख्या हो, आज मला सावरा, सख्या हो, आज मला सावरा, सख्या हो, आज हिला सावरा, सख्या हो, आज हिला सावरा, सख्या हो, आज हिला सावरा. मर्जी तुमची मी सांभाळीन, मर्जी तुमची मी सांभाळीन, हृदय द्या सदा सख्या हो, आज बता सावरा, सख्या हो, आज बता सावरा, सख्या हो, आज बता सावरा, सख्या हो, आज हिला सावरा, सख्या हो, आज हिला सावरा, सख्या हो, आज हिला
असा नाही जाणार, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
स्वप्नांचा हा मंच सजला, स्वप्नांचा हा मंच सजला, धुंद सुगंधी होऊन भिजला, धुंद सुगंधी होऊन भिजला, राहू कसे मी दूर साजना, राहू कसे मी दूर साजना, जवळ घ्या ना मला.
अरे वा,
सख्या हो, सख्या हो, आज मला सावळा, सख्या हो, आज मला सावळा, सख्या हो, आज मला सावळा, सख्या हो, आज गेला सावळा, सख्या हो, आज गेला सावळा, सख्या हो, आज गेला सावळा. तुम्ही जरा जर माझ्यापासून दूर झाला तर मला करमत नाही हो धनी. चालू कसे मी, बोलू कसे मी, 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 मनातले मना कोण कसे मी, मनातले मना कोण कसे मी, मुकी असूनही गाते गाणे, मुकी असूनही गाते गाणे, माझ्या दिल मोहना.
अरे वा,
सख्या हो, सख्या हो, आज मला सावळा, सख्या हो, आज मला सावळा, सख्या हो, आज मला सावळा, सख्या हो, आज गेला सावळा, सख्या हो, आज गेला सावळा, सख्या हो, आज गेला सावळा. मर्जी तुमची मी समाईन, मर्जी तुमची मी समाईन, हृदय त्या सदा.
असं
सख्या हो, सख्या हो, आज मला सावळा, सख्या हो, आज मला सावळा, सख्या हो, आज मला सावळा.
लक्ष्मी, हे असणार प्रेम शेवटपर्यंत आमच्यावर असंच राहू द्या, हे मी तुम्हाला शब्द देतोय.
बोला धनी.
तुमच्यावरही आमचं शेवटपर्यंत असंच प्रेम राहणार, याची तीळ मात्र काळजी करू नका.